मिरज पूर्व भागात चोरट्यांचा धुमाकूळ, सलगरे येथेही मोटरसायकल स्वाराची अडवणूक करून लुटीचा प्रयत्न. मिरज पूर्व भागात चोरट्यांनी धुमाकूळ माजवलेला असताना नुकतेच सलगरे येथेही एका मोटरसायकलवरून जाणाऱ्या इसमाची अडवणूक करून लुटीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना रात्रीच्या सुमारास घडली. यामुळे खळबळ उडाली आहे.
गेल्या महिन्याभरात मिरज पूर्व विद्युत मोटार, केबल व पंपसेट चोरीचा चोरट्यांनी धुमाकूळ माजवला होता. चोरीचे प्रयत्न हे नित्याचेच झाले होते. मात्र आता चोरट्यांनी घरफोडीसारखे प्रयत्न सुरू केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या 8 दिवसात बेळंकी, यरंडोली, शिप्पूर, मल्लेवाडी या भागामध्ये घरफोड्यांचे प्रकार उघडकीस आले आहेत. नुकतेच शिप्पूर येथे घरात घुसून प्रथम चोरी करून चोरट्याने जाताना झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरीचा प्रयत्न केला. या प्रकरणामुळे मिरज पूर्व भागात भीतीचं वातावरण पसरलं असतानाच नुकतंच काल शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी रात्री 7:30 ते 8च्या दरम्यान सलगरे ते डोंगरवाडी रस्त्यावर डोंगरवाडीतून सलगरेकडे येणारे बिरू गावडे यांना सलगरे हद्दीत आल्यानंतर अनोळखी इसमांनी तोंड बांधून गावडे यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. ही गाडी गावडे यांनी न थांबवल्यानं त्यांच्यावर काठी उगारून मारहाणीचाही प्रयत्न झाला. ही अडवणूक होत असताना त्यांनी गाडी अत्यंत वेगाने सलगरेच्या दिशेनं वळवली. यानंतर ही लुटारूंनी काही अंतरावर पाठलाग करून लुटीचा प्रयत्न झालेला इसम सलगरे येथे आल्यानंतर एका धाब्यामध्ये थांबून त्यांनी संबंधित धाबा मालकाला या घटनेची माहिती दिली. त्यानंतर कवठे महांकाळ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. संबंधित ठिकाणची पाहणी केली, मात्र चोरटे आढळून आले नाहीत. ते वनीकरण हद्दीत पसार झाले असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात आला. यानंतर याच परिसरामध्ये रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास 5 ते 6 लोक संशयास्पदरित्या आढळून आल्याचे स्थानिकांनी सांगितले. रात्रभर या परिसरामध्ये ग्रामस्थांनी गस्त घालून चोरीचा प्रयत्न हाणून पाडला. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून संशयास्पदरित्या आढळून आल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा व परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा द्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.